कालची एक गोष्ट किंवा मागच्या काही दिवसामध्ये आम्ही ज्या पेशंटसाठी आता प्रयत्न करतोय त्या गोष्टीबद्दल सांगणं खरंच मला प्रकर्षाने जाणवतं. कारण प्रेग्नन्सी अगदी सुरळीत चालली होती आणि ताप आला, थंडी ताप आला. त्यानंतर पेशंट हॉस्पिटलला ॲडमिट झाला. ॲडमिट झाल्यानंतर इथे सगळे प्रायोगिक तत्वावर सगळ्या तपासण्या झाल्या. तपासणीमध्ये रक्तपेशा खूप वाढलेल्या आल्या, कारण इन्फेक्शन भरपूर होतं. अँटीबायोटिक चालू केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या पेशा आहेत त्या कमी झाल्या, ताप कमी झाला. पण पुन्हा एकदा ताप चढायला लागला आणि अगदी कमी वेळातच पेशंटला श्वास घ्यायला त्रास होत होता. या सगळ्या दरम्यानमध्ये बाळाचे हार्टबीट सगळे नॉर्मल होते. मात्र ज्यावेळेस आम्ही ही ट्रीटमेंट सुरू केली त्यावेळेस लक्षात आलं आम्हाला की एकाच घंट्यामध्ये की पेशंट इथे आयसीयू नसल्यामुळे ते मॅनेज होणं शक्य नाही, म्हणून आम्ही आयसीयू मध्ये शिफ्ट केला आणि पेशंट तिथे आता सध्याही व्यवस्थित आहे. मात्र हे लक्षात ठेवा, कोणालाही ताप असेल, सर्दी खोकला ताप जास्त असेल तर ते घरी बसू नका, डॉक्टरांना दाखवा. कारण पेशंट इथं आमच्याकडे आल्यानंतर देखील आम्हाला एका दिवसामध्ये पेशंटला बरं करता आलं नाही, कारण त्या प्रमाणात पेशंटला येण्यासाठी उशीर झाला असावा किंवा त्यांच्या पेशा तोपर्यंत भरपूर वाढलेल्या असाव्यात. म्हणजे हे की ज्यावेळेस प्रेग्नन्सी असताना तुम्हाला सर्दी खोकला ताप किंवा भरपूर थंडी ताप येत असेल तर नक्कीच लवकर जवळच्या डॉक्टरला दाखवणं फार गरजेचं आहे. ट्रीटमेंट तुमची इथं जरी चालू असेल तरी तुम्ही आजूबाजूच्या डॉक्टरला दाखवू शकता, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा त्रास, ताप, थंडी ताप अंगावर काढू नये. प्रेग्नन्सी असताना हे सगळं जोखमीचं ठरू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रेग्नन्सी असेल आणि थोडा काही त्रास असेल तर तुम्हाला ज्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे त्यांना जाणं जमत नसेल तर आजूबाजूच्या डॉक्टरला तुम्ही दाखवू शकता. लक्षात ठेवा. धन्यवाद.